ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, मागील व्हिडिओ क्रमांक 9 मध्ये आपण पाहिले की शेअर बाजार गुंतवणूक व्यवसायात यशस्वी होण्यासाठी मानसिकता कशी असावी. तर मित्रांनो, प्रेरणादायक व्हिडिओ क्रमांक 10 मध्ये आपण पाहू की आपल्या भारत देशातील सर्वात जास्त नोकऱ्या देणाऱ्या कंपन्यांचा व शेअर बाजाराचा काय संबंध आहे व त्यासारख्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करताना आपली मानसिकता काय असावी. तर मित्रांनो, एका विश्वसनीय संस्थेकडून केलेल्या सर्वेक्षणानुसार आपल्या भारत देशातील सर्वात जास्त नोकऱ्या देणाऱ्या व आपल्या भारत देशाच्या प्रगतीत सर्वात जास्त योगदान देणाऱ्या कंपन्यांची व त्यात नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची यादी पुढीलप्रमाणे. सर्वात जास्त नोकऱ्या देणाऱ्या कंपन्यात 5व्या नंबरला आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये सुमारे 2,36,000 लोक नोकरी करतात. चौथ्या नंबरची कंपनी आहे महिंद्रा. मित्रांनो, महिंद्रा कंपनीत सुमारे 2,60,000 व्यक्ती नोकरी करतात. तिसऱ्या नंबरची सर्वात जास्त रोजगार देणारी कंपनी आहे नेस्ले. नेस्ले कंपनीत सुमारे 2,75,000 लोक नोकरी करतात. दुसऱ्या नंबरची कंपनी आहे इन्फोसिस. इन्फोसिसमध्ये सुमारे 3 लाख कर्मचारी काम करतात व सर्वात जास्त नोकरी देणाऱ्या कंपन्यांच्या यादीमधील 1 नंबरची कंपनी आहे TCS. TCS म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. या कंपनीत सुमारे 6,16,000 कर्मचारी काम करतात. मित्रांनो, वरील सर्व कंपन्या बऱ्यापैकी सर्वांना परिचित आहेत, परंतु त्यांचा शेअर बाजाराशी काय संबंध आहे हे बऱ्याच व्यक्तींना माहीत नाही. मित्रांनो, वरील माहितीवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, वर नमूद केलेल्या सर्व कंपन्या शेअर बाजारात लिस्टेड आहेत व त्या निफ्टी निर्देशांकात आहेत, म्हणजेच संपूर्ण शेअर बाजारातील टॉप 50 कंपन्यांतील आहेत व त्यांचे बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल पुढीलप्रमाणे आहे.
रिलायन्स सुमारे 19,96,000 करोड रुपये. महिंद्रा समूहात बऱ्याच कंपन्या आहेत, परंतु टेक महिंद्रा व महिंद्रा अँड महिंद्रा या दोन कंपन्यांचे मिळून मार्केट कॅपिटल आहे सुमारे 3,60,000 करोड रुपये. इन्फोसिस कंपनीचे बाजारमूल्य आहे सुमारे 6,69,000 करोड रुपये. तर भारतातील सर्वात जास्त नोकऱ्या देणाऱ्या TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजारमूल्य आहे सुमारे 15,16,000 करोड रुपये. मित्रांनो, शेअरच्या किमतीतील चढ उतारानुसार बाजारमूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल सतत कमी जास्त होत असते. निष्कर्ष क्रमांक 2. एवढे प्रचंड बाजारमूल्य असलेल्या कंपन्यात नोकरी मिळवण्यासाठी प्रचंड शिक्षण व प्रचंड मेहनत करावी लागते, परंतु या कंपन्यांचे मालकी हक्क मिळवण्यासाठी म्हणजे मालकी हक्क मिळवण्यासाठी कोणत्याही शिक्षणाची किंवा कष्टाची गरज नसते. फक्त त्या कंपन्यांचे त्यावेळी असलेल्या किमतीने शेअर्स खरेदी केला की त्या कंपनीच्या तेवढ्या भागाचे म्हणजेच आपण जेवढे शेअर्स घेतले आहेत तेवढ्या भागाचे मालक बनतो. निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही आपल्याकडे जेवढी रक्कम असेल तेवढे शेअर्स आपण शेअर बाजारातून घेऊ शकतो. म्हणजे साधारणपणे आत्ता रिलायन्स इंडस्ट्रीजचा एक शेअर्स सुमारे 2950 रुपये, महिंद्रा कंपनीचा एक शेअर्स म्हणजे टेक महिंद्राचा एक शेअर्स सुमारे 1292 रुपये व महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर सुमारे 1895 रुपयाला आहे. नेस्ले कंपनीचा एक शेअर्स सुमारे 2590 रुपये, इन्फोसिस कंपनीचा एक शेअर सुमारे 1612 रुपये, TCS म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचा एक शेअर सुमारे 4192 रुपयाला उपलब्ध आहे. निष्कर्ष क्रमांक 4 म्हणजे बघा मित्रांनो, नोकरी मिळवण्यासाठी प्रचंड शिक्षण व 8 ते 12 तास प्रचंड कष्ट करण्याची तयारी असावी लागते व त्याच कंपन्यांचे मालक बनण्यासाठी या कंपन्या शेअर बाजारात लिस्टेड असल्यामुळे फक्त कंपन्यांचा अभ्यास व जेवढे शेअर्स घ्यायचेत तेवढी रक्कम असावी लागते.
तर बघा मित्रांनो, एवढ्या प्रचंड कंपन्यांचे मालक होण्याची संधी सामान्य माणसाला सुद्धा शेअर बाजारामुळे प्राप्त होते. मित्रांनो, शेअर बाजारची अशीच इंटरेस्टिंग माहिती, सल्ला व शिक्षण मिळवण्यासाठी आपले शेअर बाजार गणेशवाणी चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा व व्हिडिओ काळजीपूर्वक बघा किंवा पूर्ण ऐका. तसेच आपल्या प्रिय व्यक्तींशी शेअर करा ही विनंती. मित्रांनो, सुमारे 15 ते 20 वर्षापूर्वी घेतलेल्या शेअर्सच्या मालकीचे आज किती रुपये झाले आहेत हे पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रेरणादायक व्हिडिओ क्रमांक 1 सोने गुंतवणूक व शेअर बाजार गुंतवणूक नफ्याची तुलना 2023 हा व्हिडिओ पहा ही विनंती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट व आपल्या प्रियजनांशी शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.